मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी चाललेल्या आंदोलनामध्ये 40 दिवसापूर्वी मराठा समाजाला 40-45 दिवसामध्ये अथक मेहनत घेऊन 1 कोटी 72 लाख वेगवेगळ्या प्रकारचे दस्ताऐवज तपासल्यानंतर 13,500 अशा नोंदी सापडलेल्या आहेत की ज्यांचं 3 पिढ्यापूर्वी, 2 पिढ्यांपूर्वी कुणबी म्हणून नोंद आहे. या सगळ्या 13,500 नोंदी ज्या सापडल्या आहेत त्या केलेल्या कामाचा न्यायमूर्ती शिंदेने एक अहवाल काल मंत्रिमंडळाच्या उपसमितीला सादर केला. मंत्रिमंडळाच्या उपसमितीने तो अहवाल आज मंत्रिमंडळाला सादर केला. हा अहवाल मंत्रिमंडळाने आज स्वीकारला. न्यायमूर्ती शिंदेंनी या नोंदींच्या आधारे 12 प्रकारचे विविध पुरावे ग्राह्य धरून प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करता येईल अशा प्रकारचं त्या अहवालामध्ये म्हटलं आहे. बरोबरीने हे 12 दाखले आणि त्याच्या आधारे प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया अधिक सोपी करण्यासाठी एक मार्गदर्शक सूचना पण ते तयार करत आहेत. त्यामुळे क्रमांक 1 म्हणजे हा निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदेंचा अहवाल हा प्राथमिक अहवाल आहे. अजूनही त्यांना ह्यावर काम करायचं आहे. प्रामुख्याने ज्या नोंदी आहेत त्या उर्दू भाषेतल्या आहेत, मोडी भाषेतल्या आहेत. त्यासाठी ट्रान्सलेटर बरोबर घेऊन ते सगळं मराठीमध्ये करण्याचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पब्लिक डोमेनमध्ये टाकण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळेच ह्या न्यायमूर्ती शिंदे समितीला त्यांचं काम करण्यासाठी मुदतवाढ पण देण्यात आली आहे. यासोबतच प्रामुख्याने 14 ते 19 माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार असताना जे SEBC 12% 13% शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिलं, जे हायकोर्टात टिकलं, मराठा समाजाला जे आरक्षण दिलं ते हायकोर्टात टिकलं, त्यानंतर ते जवळजवळ वर्षभर सुप्रीम कोर्टात टिकलं. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने अशा प्रकारचं आरक्षण देता येणार नाही, मराठा समाज मागास आहे, हे निवृत्त न्यायाधीश गायकवाड यांनी वेगवेगळ्या पुराव्यांच्या आधारे अहवाल केला, तो त्यांनी अमान्य केला. त्या सगळ्या विषयामध्ये रिव्हिजन पिटिशन फेटाळल्यानंतर एक आशा राहिलेली आहे आणि त्या आशेसाठी अतिशय ताकदीने सरकार प्रयत्न करणार, ती एक क्युरेटिव्ह पिटिशन जी ॲडमिट झालेली आहे आणि ती नजीकच्या काळामध्ये ऐकण्याचं सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलं आहे. ही क्युरेटिव्ह पिटिशन अतिशय प्रभावीपणे मांडण्यासाठी तीन निवृत्त न्यायाधीशांची एक समिती, एक सल्लागार मंडळ सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये फायनल करण्यात आलं. त्या तिन्ही निवृत्त न्यायाधीशांनी त्यासाठी मान्यता दिली. न्यायमूर्ती भोसले साहेब, निवृत्त न्यायाधीश गायकवाड साहेब आणि निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे साहेब अशा तिघांनी ही सुप्रीम कोर्टातली क्युरेटिव्ह पिटिशन अतिशय प्रभावीपणे चालण्यासाठी सर्व प्रकारचं मार्गदर्शन करण्याची, सर्व प्रकारचा सल्ला देण्याची तयारी दर्शवलेली आहे. त्यामुळे त्या एका अर्थाने सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायालयीन लढ्यासाठी सुद्धा आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाला. प्रामुख्याने सर्वोच्च न्यायालयाने ज्या त्रुटी दाखवल्या त्या त्रुटीवर काम करण्याची आवश्यकता असल्यामुळे आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मागास आयोगाला सुद्धा या प्रकारची शिफारस करण्यात आली की तातडीने ज्या त्रुटी सुप्रीम कोर्टाने दाखवल्या त्या त्रुटींवर मात करून नव्याने काय सर्वे करता येईल, नव्याने काय डाटा कलेक्ट करता येईल, यासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या यंत्रणा त्यांनी उपयोगात आणाव्यात, वेगवेगळ्या प्रायव्हेट एजन्सी टीस सारख्यांना बरोबर घ्यावं, अशा प्रकारची पण सूचना मंत्रिमंडळाच्या बैठकीत करण्यात आली. मराठा समाज को आरक्षण को लेकर जो आंदोलन चला, उस आंदोलन में लगभग 50 दिन पहले यह निर्णय हुआ कि निवृत्त न्यायमूर्ति संदीप शिंदे जी की एक समिति हो, जिस समिति ने यह खोजना है कि निजाम काल में कुणबी यह अलग अलग प्रकार के कौन से दाखले, प्रूफ्स मिल सकते हैं कि जिसके आधार पर जिनको इस प्रकार का प्रूफ मिलेगा, वो शायद बहुत पुराना भी होगा, उसका आधार लेकर कुणबी प्रमाण पत्र दे सकते हैं. उस न्यायमूर्ति संदीप शिंदे जी ने बहुत सघन काम किया, जिस काम में उन्होंने 1 करोड़ 72 लाख इतने दस्तावेजों को इंस्पेक्ट किया, उस दस्तावेजों का अभ्यास किया. उस दस्तावेजों के आधार से 13,500 इस प्रकार के प्रूफ्स मिले हैं या जो जिसको कहे कि पुराना रिकॉर्ड मिला है कि जिनके पूर्वज ये कुणबी थे और उनको उस तथ्यों के आधार पर, उस कागज पत्रों के आधार पर कुणबी सर्टिफिकेट दिया जा सकता है. उन्होंने एक पहला report, this is the first report, और उनको काम करना है. ये कल मंत्रिमंडल की उपसमिति को सौंपा, मंत्रिमंडल की उपसमिति ने उनको स्वीकारा. फाइनली उस रिपोर्ट को मंत्रिमंडल के उपसमिति ने आज मंत्रिमंडल की बैठक में रखा, मंत्रिमंडल ने भी उसका स्वीकार किया है. 12 अलग अलग प्रकार के प्रूफ्स को ध्यान में लेकर इस प्रकार का कुणबी सर्टिफिकेट दिया जा सकता है, इस प्रकार के सजेशन उन्होंने किए हैं. और सबसे महत्व की बात, इस सारे को उर्दू में और मोड़ी भाषा में होने के बावजूद में कन्वर्ट करके आने वाले कुछ दिनों में वो पब्लिक डोमेन पर भी डालने वाले हैं. तो ये रिपोर्ट जो पहला रिपोर्ट है, इसका मंत्रिमंडल ने स्वीकार किया. साथ ही साथ जो आरक्षण 12%, 13% शिक्षा में और नौकरी में एसईबीसी नाम से मराठा समाज को दिया गया था, माननीय देवेंद्र जी के मुख्यमंत्री जब थे उनके नेतृत्व में, जिसको हाईकोर्ट में भी मेंटेन करने में यशस्वी हुए थे, सुप्रीम कोर्ट में भी एक साल स्टे नहीं मिला, लेकिन बाद में उसको स्टे भी मिला और केस चली, उसको खारिज किया गया. उसमें एक अभी भी आशा है कि क्यूरेटिव पिटीशन को सर्वोच्च न्यायालय ने स्वीकारा है. उस क्यूरेटिव पिटीशन को ठीक तरह से चलाने के लिए उसमें क्या कमी थी, क्या खामियां थी, क्या हम अपना कहना ठीक तरह से नहीं रख पाए, उसको ध्यान में रखकर इस क्यूरेटिव पिटीशन को ठीक तरह से चलाना पड़ेगा. इसलिए 3 रिटायर्ड जज की एक सलाह कंसल्टेशन के लिए एक समिति बनी है जो क्यूरेटिव पिटीशन को ठीक चलाने में मदद करेंगे. निवृत्त न्यायाधीश रिटायर्ड जज भोसले जी, रिटायर्ड जज गायकवाड़ साहब और रिटायर्ड जज संदीप शिंदे, इन 3 लोगों की एक सलाहकार मंडल बना है जो सरकार को इस विषय में सलाह देगी, सरकार को इस विषय में मदद करेगी. तीसरी महत्व की बात है कि यह बैकवर्ड कमीशन जो है, उस बैकवर्ड कमीशन ने अब जो त्रुटियां रही जो सर्वोच्च न्यायालय ने दिखाई है, क्वांटम कम हुआ दिखाया होगा या मराठा समाज मागास है, इसके कुछ तथ्य सामने लाने रहे होंगे, तो उसके लिए मागास आयोग को, बैकवर्ड कमीशन को फिर से एक बार सघन काम करने के लिए आज मंत्रिमंडल बैठक ने सूचना दी है. इस बैकवर्ड कमीशन को लगने वाले सारे संसाधनों को सरकार किसी भी प्रकार का 1% भी पीछे न रहकर सारे संसाधन देगी. यह भी निर्णय मंत्रिमंडल की बैठक में हुआ.
Thank you.